महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लग्नाच्या आदल्या दिवशी विहिरीत तरुणाचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. सचिन बंदी असं मृतदेह आढळलेल्या युवकाचं नाव आहे. शेताकडे गेलेला तरुण लवकर घरी न आल्यानं त्याचा शोध सुरू झाला, परंतु तो न सापडल्यानं पोलिसात बेपत्ता झाल्याची वर्दी देण्यात आली. दरम्यान काल सकाळी त्याचा विहिरीत मृतदेह आढळला. ही दुर्दैवी घटना भडगाव तालुका गडहिंग्लज येथे घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी दिनांक 26 जानेवारी रोजी सचिनचं लग्न होणार होतं. त्यासाठी घरी गडबड सुरू होती. दरम्यान शनिवारी तो शेताकडे गेला. तो लवकर परत न आल्यानं त्याचा शोध सुरू झाला. त्या दिवशी तो सापडला नाही. त्यामुळे 2 दिवसांपूर्वी पोलिसात बेपत्ता झाल्याची वर्दी दिली. त्याचा शोध नातेवाईकांनी सुरूच ठेवला होता. त्यावेळी भावकीच्या विहिरीत एक मृतदेह आढळला. माहिती घेतली असता हा मृतदेह सचिनचा असल्याचं निष्पन्न झालं. शेताकडे जाताना पाय घसरून अथवा तोल जाऊन तो विहिरीत पडून बुडाल्याचं सांगण्यात आलंय. अल्पशी शेती असल्यानं सचिन हा गावातीलच काजू कारखान्यात कामाला जायचा. कधीतरी पेंटिंगच्या कामालाही जात होता. घरची परिस्थिती गरिबीची आहे. गावातील प्रतिष्ठितांनी त्याचा विवाह ठरवला होता, परंतु बोहल्यावर चढण्यापूर्वीच त्याच्यावर काळानं घाला घातल्यानं हळहळ व्यक्त होतीये. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.